वेगवेगळे आहेत. सिंधुदुर्गाचं राजकीय, सामाजिक सगळं आणि रत्नागिरीचं. रत्नागिरीत आल्यावर आता तुमचं पुढचं कसं काय असेल? कारण सिंधुदुर्ग बाजूला ठेवा, पण रत्नागिरी वेगळी आहे.
मला असं बिलकुल नाही वाटत. कोकण आणि कोकणातले लोक, सिंधुदुर्ग रत्नागिरीपासूनच एक वेगळा झालेला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह दृष्टिकोनातून वेगळा झालेला जिल्हा आहे आणि ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मानाने वेगळा झाला होता, परंतु संस्कृती आणि लोकांची प्रगल्भता ती सारखीच आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं त्यात काही वेगळेपणा आहे असं मला बिलकुल नाही वाटत.
तर गुन्हेगारीच्या दृष्टीने बघितलं तर हा जिल्हा फार म्हणजे म्हणजे चांगली गोष्ट आहे जिल्ह्याच्या दृष्टीने.
साहेब, पण आपण 2 दिवसाचा
मी छत्रपती संभाजीनगरमधून आलो.
हा, नाही, रत्नागिरी जिल्हा सांगतोय, रत्नागिरी जिल्हा क्राईमच्या बाबतीत मागे आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे, शांतता सुव्यवस्था आहे, सगळं आहे. पण आता तुम्ही काम करताना कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे कोकणामध्ये म्हणजे मी जे ऐकलं होतं की ड्रग्ज हा प्रकार फोफावतोय, की त्याला पहिले आळा घालणं आणि त्याचं पूर्णपणे बिमोड करणं ही माझी प्रथम प्राधान्य असेल. सिंधुदुर्गात ज्या प्रकारे काम केले, इथली भौगोलिक परिस्थिती, इथली सामाजिक परिस्थिती बघता की विरळ लोकसंख्या आहे, घरं दूर दूर आहेत आणि बऱ्याचशा घरांमध्ये जे वयोवृद्ध लोक आहेत ते एकटे राहत आहेत आणि त्यांची सुरक्षा तसेच महिलांची सुरक्षा, मला वाटत नाही की इथे कोणी असं त्या महिलांविषयी खूप जास्त क्राईम आहे, पण जो कोणी आहे त्याला निश्चितपणे इमिडिएट रिस्पॉन्स देणं कोणत्याही गोष्टीला ते माझं प्रथम कर्तव्य राहील.
ब्राऊन.
किंवा 100 नंबरवर केलेले फोन यांना इमिडिएट रिस्पॉन्स देणे आणि मला असं वाटतं पोलीस समाजापेक्षा वेगळे नाही आहेत, तर लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणं हेच माझं प्राधान्य राहील. कारण मी स्वतः लोकांमध्ये मिसळून काम करतो, म्हणजे AC चेंबरमध्ये बसून सीट गरम करणाऱ्यातला मी नाही आहे. म्हणजे कोणत्याही छोट्यातल्या छोट्या बंदोबस्त असेल, जे काही यात्रा वगैरे असतील, इथले सण उत्सव असतील, त्याच्यामध्ये सगळे पोलिसांनी सहभागी होऊन लोकांमध्ये जाऊन मिळून मिसळून त्यांच्यासोबत काम करून जास्तीत जास्त लोकांची ओळख करून घेऊन काम करणं यासाठी माझं प्राधान्य राहील.
साहेब.
या ठिकाणी सागरी सुरक्षा हे सगळ्यात महत्त्वाचा विषय. ह्या बाबत काय माहिती घेतली आणि नेमकं आपली संकल्पना काय सागरी सुरक्षा बाबत?
सागरी सुरक्षेबद्दल मी थोडी माहिती घेतली की मी सिंधुदुर्गातही काम केले की निश्चितपणे सागरी सुरक्षा इथले मच्छीमार बांधव त्यांच्या सुरक्षेची जिम्मेदारी पण आपल्यावर आहे. मागे आता जे वार सदृश परिस्थिती आपल्या इकडे होती की कोस्टल सीमा आहे आणि पाकिस्तानवरून किंवा इतर शत्रू देशांवरून काही आक्रमण या आपल्या इथून होऊ शकतं. इथले लँडिंग पॉईंट आहेत, त्यांना सिक्युअर करणे, त्याची सुरक्षा वाढवणे, मी कोकणात असताना तिथे सिंधुदुर्गात म्हणजे बऱ्याच वेळी रापण म्हणजे शनिवार रविवारी जाऊन रापण स्वतः मी केलेला आहे आणि बऱ्याच वेळामध्ये सगळ्या मच्छीमार बांधवांसोबत राहून, तर ते आमचे कान आहेत आणि त्यांनी दिलेली माहिती निश्चितपणे या भारताला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. तर त्यांच्यासोबत राहून काम करणं ही आमची म्हणजे प्रथम कर्तव्य आहे.
साहेब, आपण
सायबर पोलीस स्टेशन इथे आहे कार्यरत, पण प्रत्येक पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्यात जे कोकणातला स्टाफ खूप शिकलेला आहे, त्यामुळे जे इंटरेस्टेड आमचे अंमलदार आहेत, आमचे जे अधिकारी आहेत, अशा प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्टाफला सायबर गुन्हेगारी संदर्भात लढण्यासाठी आम्ही प्रशिक्षण देऊ निश्चितपणे. आणि नागरिकांच्या सायबर विरोधी तक्रारी ज्या असतील त्यांना इमिडिएट रजिस्टर केल्या जाईल. तसेच जे कारण अवेअरनेस हे महत्त्वाचं आहे. सायबर गुन्हेगार हा कुठंतरी आपल्या देशाच्या एखाद्या कानाकोपऱ्यात किंवा तो देशाच्या बाहेरून ही गुन्हेगारी करतोय. देशाच्या बाहेरून केलेली गुन्हेगारी रोखण्यासाठी सगळ्यात पहिले महत्त्वाचं पाऊल आहे की अवेअरनेस, लोकांमध्ये अवेअरनेस. की आता माझ्या स्वतःबद्दल सांगतो की जाऊन आम्ही स्पेशल सेल स्थापन करू अंमली पदार्थ विरोधी आणि त्या अंमली पदार्थ विरोधी पथकातर्फे आम्ही या कारवाई करू.
आणि साहेब, दुसरं एक गोष्ट, याच्यामध्ये जे पकडले जातात ना, वारंवार तेच तेच आरोपी पकडले जातात, म्हणजे आज वर्षभरात परत तोच माणूस, तर हे रिपिटेशनला काहीतरी मोठी कारवाई असेल ना? त्या गुन्ह्यामध्ये एकच आरोपी जर 4 वेळेला पकडला गेला, 3 वेळा.
निश्चितपणे आम्ही त्यांच्यावर MPDA आणि NCOCA लावण्याचा प्रयत्न करू जर त्यांना कोर्टामध्ये.
सर, 9 आरोपी आपले. नाही, मुळात साहेब हेमंत जो बोलला ना ते बरोबर आहे, कारण दारू मटकावाल्यांची धाड पडली ना की तेच आरोपी असतात. 6 महिन्यात बदलले, 3 महिन्यात बदलले, पुन्हा तेच नावं असतात, त्यात नवीन काही दिसतच नाही.
नाही, दारू धंद्यावर मूळ मालकांवर कारवाईच होत नाही. तिथे ग्लास घेऊन बसलेला असतो त्याच्यावरच कारवाई होते, तोच आरोपी पकडला जातो,
अच्छा, हा.
नाही, आम्ही त्यांच्यावर मोका लावू निश्चितपणे.
मूळ मालक
वारंवार असतील त्यांच्यावर मोका लावू
नाही सर. पण दारू धंद्याच्या बाबतीत काय, जेव्हा ग्लास घेऊन बसलेला असतो तो आरोपी होतो, त्याच्यासहित साठा तात्पुरता घेतात, पण जिथे धंदा करतात मालक त्या मालकावर कारवाईच होत नाही.
निश्चितपणे, त्यांच्यावर MPDA लावू.
जातात, पण ते प्रांत कार्यालयात त्या पद्धतीने रिजेक्ट होत नाही आणि बरेचसे रिजेक्ट होतात. तर भविष्यात अशा प्रकारचे हद्दपारीचे प्रस्ताव रिजेक्ट होऊ नये या दृष्टीने काय तुम्ही हे करणार?
माझ्या मते हद्दपारीचे प्रस्ताव जे असतात पोलीस खूप विचार करून आणि ते ॲप्लिकेशन ऑफ माइंडनी ते करत असतात. आम्ही जे कोणी कार्यालय आहे कलेक्टर ऑफिस त्यांच्याशी आम्ही बोलू स्वतः आणि त्या कारवाया वाढवू.
पोलीस अनेक वर्ष, पण तो प्रस्ताव गेल्यानंतर त्याच्यावर कुठली कारवाई होत?
तेच आम्ही त्यांच्यासोबत बोलू.
Sir, sir.
Collector
Hindu मुस्लिम संदर्भात एखादी तक्रार द्यायला आले लोक, 4 वाजता तक्रार द्यायला आले, रात्री 11 वाजेपर्यंत त्यांची तक्रार घेतली जात नाही, त्यामुळे दोन्ही गटातलं वातावरण तापतं. अशा वेळी आलेली तक्रार घ्यायची आणि काय कलम लावायचे ते पोलिसांच्या हातात आहे ना. रत्नागिरी शहरात हे प्रकरण फार मोठं हे करतायत, शहर पोलीस निरीक्षक त्याकडे गांभीर्याने बघत नाही.
सर, तक्रारदाराला बसवून ठेवलं जातं, पण त्याच्यावर कारवाई केली.
4-4, अहो सर, 4 वाजता आलेला माणूस 11.
तुम्ही एक प्रश्न विचारला होता की तो दबंग शब्द का बरं?
आता थोडं बोलून विचारायचं सांगतो.
थांबा, थांब ना, थांब ना, ते बोलू दे.
छत्रपती संभाजीनगर शहर जे आहे ते खूप सेन्सिटिव्ह शहर आहे आणि मागे दंग्याची पार्श्वभूमी पण तिथं होती बरीचशी. मागच्या मी जेवढं 20 महिने तिथं काम केलं, इमिडिएट रिस्पॉन्स पोलिसांचा असावा आणि काही होत नाही. लोकांमध्ये मिळून जर तुम्ही काम केलं, घुसून काम केलं तर ते 10,000 जरी लोक असले समोर तुमच्या दगड घेऊन आलेले, ते परत जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण जर ते तुम्हाला ओळखत असले तर ते तुमच्यावर दगड मारणार नाही. तुम्ही त्यांच्यातलेच एक भाऊ आहेत तर ते तुम्हाला दगड मारणार नाही. अशी जेव्हा जेव्हा परिस्थिती उद्भवली होती संभाजीनगरमध्ये तर तिथे इमिडिएट म्हणजे 5 ते 10 मिनिटात पोहोचून तिथं इमिडिएट मी स्वतः उतरून रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि ती वाट न बघता की फोर्स येते नाही येते, उचलून देणंच घेऊन, म्हणजे तुमच्यात तेवढी ताकद तेव्हाच येऊ शकते जेव्हा तुम्ही स्वतः त्या लोकांना ओळखत असाल. तुम्ही त्या मॉबला तेव्हाच फेस करू शकता. त्याच्यामुळे ते जेवढे दंगे होते स्वतः फेस केले, म्हणजे ते फ्लेअरअपच नाही होऊ दिले, ते वाढूच नाही दिले.
पब्लिक
त्यामुळे कुठं ना कुठं परिस्थिती तशी.
सर, पण तुम्ही हे संभाजी काय सांगणार आहात? कारण आता तुम्ही कुटुंब प्रमुख आहात त्यांचे.
येस,
जे अधिकारी AC मध्ये बसतात, खुर्चीत बसतात, फील्डवर जात नाहीत, लोकांच्यात मिसळत नाहीत, अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय करणार आहात?
माझा जोर फक्त फील्ड पोलिसिंगवर आहे. पोलिसांचं काम हे चेंबरमध्ये केबिनमध्ये बसून नसतं, तर ते रस्त्यावर उभं राहून असतं. तर आणि कोणी असं करत असेल तर निश्चितपणे एक मोठा भाऊ म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून मी त्यांना हे सांगेल की मी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे, त्यांनी कारवाई करावी. म्हणजे अकार्यक्षमतेला माझ्याकडे सजा आहे. तुम्ही कारवाई केल्यावर माझ्याकडे सजा नाही. कारवाई करा, योग्य कारवाई करा, उचित कारवाई करा, सेन्सिटिव्हली कारवाई करा. निश्चितपणे खंबीरपणे मी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
तर सायलेन्स
गाडी रेस केली जाते.
निश्चितपणे एकही बुलेट सायलेन्सर मी इथून जाईपर्यंत तुम्हाला दिसणार नाही. सर्व बुलेट सायलेन्सर सीज केले जातील. आमचे ट्रॅफिक आणि स्वतः आमचे सगळे इन्चार्ज यांना त्याबाबत निर्देशित करण्यात येईल की ते सगळे सायलेन्सर कारवाई करून ड्राईव्ह घेऊन जप्त करण्यात यावे. पण त्याच्यामध्ये एक हे असतं की कुठं ना कुठं ते पळायला बघतात, नाकाबंदीत सापडले तर सापडले, कारण कधी कधी काय होतं की ते चेस केलं तर ते पळू शकतात, त्यामुळे त्यांचा ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर योग्य प्रकारे आम्ही कारवाई करून ते सायलेन्सर सीज करण्याचा प्रयत्न करू. पण मॅसेज हाच असेल की ते सायलेन्सर तशा प्रकारचे फटफट आवाज करणारे त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, कारवाईला सामोरे जाऊ नये, त्यात खूप मोठा दंडही बसेल.
येत्या काळात.
त्याच्या विरोधात पोलीस चा ऍक्टिव्ह मोडवर आहेत खरं तर बघायला गेलं. पण आता तुम्ही नवीन SP charge आताच घेतलात आहात, तर अंमली पदार्थाचा बिमोड करण्याच्या दृष्टीनं नेमकी काय उपाययोजना तुम्ही राबवणार आहात?
निश्चितपणे अँटी नार्कोटिक सेल जे आहे ते आमचं त्याच्यात अजून त्याला पाठबळ देण्यात येईल आणि याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त कारवाई करू. आणि जो MCOC आहे ते याच्यामध्ये जे कोणी गुन्हेगार आहे, वारंवार गुन्हे करतायत संघटितरित्या, त्यांच्यावर आम्ही MCOC लावू निश्चितपणे आणि त्यांचा पूर्णपणे बिमोड करू.
सर, रत्नागिरीमध्ये सायबर क्राईमचा रेट आहे तो जरा जास्त आहे, त्याच्यावर आपली काय हे असेल?
सर, मोबाईलमध्ये बघून बोला.
निश्चितपणे सायबर क्राईम बाबतीत अवेअरनेस निर्माण करणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर सायबर क्राईममध्ये लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करणे, तसेच ॲक्टिवली आम्ही सायबर क्राईमचे जे आमचे जे इवन डायल 112 असेल किंवा सायबर क्राईमचा जो स्पेशल नंबर आहे तो जास्तीत जास्त तो लोकांमध्ये स्प्रेड करून, जनमानसात स्प्रेड करून सायबर क्राईम संबंधी गुन्हेगारांवर आळा घालण्यात येईल आणि कारवाई करण्यात येईल.
सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणते महत्त्वाचं
आमचं सागरी सुरक्षा दल जे आहे ते ॲक्टिवेट करण्यात येईल. तसेच जे आपले मच्छीमार बांधव आहेत त्यांच्याकडून जास्तीत जास्त आम्हाला, ते आमचे कान आहेत, ते आमचे बंधू आहेत, त्यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती गोळा करून ॲज अ इंटेलिजन्स आम्ही एकत्रितरित्या त्यांच्यासोबत काम करून सागरी सुरक्षेला कसं स्ट्रॉंग करण्यात येईल त्याच्या संबंधी आम्ही कारवाई करू.
तर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका हॉटेलमध्ये सेक्स स्कँडल घडलं होतं, तर याचा तपास अजून पोलिसांनी पाहिजे तसा केलेला नाही. याबद्दल आपण नवीन अधीक्षक आहे म्हणून काय सांगाल?
आणि निश्चितपणे आम्ही त्याबद्दल माहिती घेतो आणि त्यामध्ये कठोर कारवाई होईल.
सर, तुम्ही ते बुलेट संदर्भात कारवाई करणार असं म्हणालात, तर नक्की ती कारवाई कशा स्वरूपाची असेल आणि त्यांना जे अशा प्रकारे बुलेट्स हे सगळं वापरतात त्यांना काय आवाहन कराल?
असे बुलेटचे सायलेन्सर किंवा फटाका वाजवल्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. तसेच जे आपले आबालवृद्ध आहेत त्यांनाही त्रास होतो, पेशंट्स आहेत त्यांनाही त्रास होतो. तर कृपया करून असे सायलेन्सर त्यांनी वापरू नये, नाहीतर असे सायलेन्सरवर कडक कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारचे सायलेन्सरचे 2-3 स्मारक आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये लावले होते. तो एक मॅसेज पण अशा जे त्रास देत आहेत अशा लोकांना जाईल आणि त्यांच्यावर कायद्यानुसार गंभीर कारवाई पण करण्यात येईल. त्याच्यामध्ये खूप मोठा दंडही आहे.
महामार्गाचं काम चालू आहे आणि ड्रायव्हिंग करत असतात, त्यामुळे अपघात देखील मोठ्या प्रमाणात होतात.
त्या सर्वांची आम्ही मीटिंग कंडक्ट करू निश्चितपणे आणि अशा यांना त्यांचे स्पीड लॉक करण्यात येईल. तसेच त्यांच्या असा ॲक्सिडेंट झाला तर त्यांचे डंपर वगैरे सीज करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
Thank you, thank you.